चला रांगोळ्या बघून झाल्या, आता चाललो मस्त पाळण्यात बसायला. जेवढं जमेल तेवढं पाळण्यात बसून घेऊ. तसं पण खर्च आमचा जिगूदादाच उचलणार आहे, आम्हाला काही टेन्शन नाही. आम्ही एकदम टोकावर बसलोय बघा.
तू तो गया बेटे.
जय. तर चाललो आम्ही आकाश पाळण्यात बसायला. आहे बघा आकाश पाळण्याच्या साईडलाच उभे आहोत. ते पाळण्यात एकदम हवा टाईट झालेली बाईची ना माझी, कारण की तिकडे आम्ही कोपऱ्याला बसलो एकदम टोकावर, तिकडे आम्हाला पकडून ठेवायला लागत होतं. सोडलं तर डायरेक्ट खाली माणूस. ओढा ओढा.
अजून मजा नाही झालं. अरे फिरा बाल भैया.
स्वागत आहे तुमचं आपल्या हक्काच्या aagri koli shravan Patil ब्लॉगच्या यूट्यूब चॅनलवर. सो गाईस आज चाललो आहे आम्ही juchandra ला आत्याकडे. चंडिका आईची जत्रा आहे आज, दोन दिवस जत्रा आहे, आज अजून उद्या दरवर्षीप्रमाणे. सो थोड्या वेळात आता मामा घ्यायला येणार आहे आम्हाला रिक्षा घेऊन. सो चला ब्लॉग कंटिन्यू करूया. चला आम्ही निघतो आता, मामाची रिक्षा आली. हे बघा बाय करायला कवडी लोक आहेत. ईशानला नाही नेणार आम्ही, ईशानला इकडेच सोडून चाललो. चला गाईस आता पोचलो आत्याकडे. आता भेटूया संध्याकाळी, पालखी येईल संध्याकाळी, ते संध्याकाळी पालखीचं दर्शन घेऊ, नंतर जत्रा फिरायला जाऊ. हे बघा आल्या कोटी मस्त चाय पित आम्ही. इकडे प्रोजेक्टर लावलाय, विनायक मालीचा ब्लॉक लावलाय त्याच्यात. गाईस आमची तयारी झालेली आहे. हे बघा मी कपडे चेंज केले आहेत. आता थोड्या वेळात जाऊ आम्ही जत्रेत फिरायला. गाईस आम्ही चाललो आता पायी पायी, जरा लवकर चाललोय. चला बघूया, इकडे काम चालू आहे ब्रिजचं, फाटकाच्या ते साईडला जत्रा भरते. हे बघा गाईस या साईडला डोंगरावर चंडिका आईचं नाव लिहिलेलं आहे, आई चंडिका, दरवर्षी लिहितात. हे बघा लाईव्ह चालू आहे इकडे. आता आम्ही पोचलोय मंदिराच्या पायथ्याशी. आता अगोदर आम्ही जाऊ रांगोळ्या बघायला.
चला रांगोळ्या बघून झाल्या, आता चाललो मस्त पाळण्यात बसायला. जेवढं जमेल तेवढ्या पाळण्यात बसून घेऊ. तसं पण खर्च आमचा जिगूदादाच उचलणार आहे, आम्हाला काही टेन्शन नाही. चला अगोदर ठोकाठोकीमध्ये बसतोय कप बशीमध्ये. जिगूदादा कॅशर आहे आपला. बसताय सगळे पाळण्यात मस्त. चला आम्ही पण एक बशी पकडून ठेवले. पूर्ण पाळणा चालू आहे तिथपर्यंत मी मोबाईल पकडणार आहे, पाहिजे तर तुम्ही बघून घ्या. बाकी इकडून व्ह्यू बघा काय मस्त दिसतंय.
तिथे आपण नंतर पण येऊ.
नंतर आम्ही पाहिजे तर त्या पाळण्यात बसू, त्या होडीमध्ये मोठ्या. हा केली तर असं काय चालू झाला आहे पाळणा. ओढा ओढा.
हा, अजून अजून मजा नाही झालं. अरे फिरा बाल भैया.
अरे लागला म्हणजे काहीतरी. आई शपथ एक ना. ए, आई ढुकला. I I I. सिद्धी आहे.
आता आम्ही होडीत बसणार आहोत आणि साईडला इकडे आकाश पाळण्याचा लुक बघा, काय लाइटिंग केले. इकडे फोटोज क्लिक केल्यात मी. आम्ही एकदम टोकावर बसलोय बघा. आणि इकडे पब्लिक पण जास्त आहे, कारण की जेवल्यानंतर येते पब्लिक इकडे. सो आम्हाला एकदम सुटसुटीत जागा भेटली.
तू तो गया बेटे.
हे बघा बाकीचे खाली बसले आहेत सगळे. पाळण्याची साईज बघा गाईस, किती मोठा आहे पाळणा. आणि इकडून वरतून व्ह्यू बघा, तर आकाश पाळण्यातून मस्त व्ह्यू दिसेल, अजून इकडचं सर्व दिसेल. चला पाळणा चालू झालेला आहे,
ए ए आय शवा जबरदस्त. आई चप्पल सोडून जाऊन उडते आपण. ए I I I I I माझी फोटो गेला लागला.
इकडून व्ह्यू बघा.
ए पाय अटकव पाय अटकव, असं अटकव ना, मी अटकवला तसा.
ए ए आयची
वाईट याच्यात आहे ना. I I I
हे बघा एकदम पाय लॉक ठेवायला लागतात. खतरनाक. आता चाललो आम्ही आकाश पाळण्यात बसायला. हे बघा आकाश पाळण्याच्या साईडलाच उभे आहोत. ते पाळण्यात एकदम हवा टाईट झालेली पाहिजे ना माझी, कारण की तिकडे आम्ही कोपऱ्याला बसलो एकदम टोकावर, तिकडे आम्हाला पकडून ठेवायला लागत होतं, सोडलं तर डायरेक्ट खाली माणूस. भाई लोक इकडे बसलेत, बाय ब्रिक्स स्मिथ इकडे सिद्धी दिदी, भूमी, अजून मी. इकडून व्ह्यू बघा.
बघा आमची कशाला फाटत होती हे बघा, इथपर्यंत पूर्ण जातो पाळणा आणि आम्ही या टोकावर बसलेलो. हे बघा, पकडून बसायला लागते नाहीतर खाली माणूस.
मौत जाए से.
इथून व्ह्यू बघा, एक नंबर व्ह्यू येत. हम्म पाळण्यात बसून झाला, आता आम्ही चाललोय नाश्ता करायला. थोडा मोजितो पिला, थोडासा पोटात जे वरती आलेलं ते खाली करायसाठी मोजितो पिला. आता पाणीपुरी खाऊन घेतो. पाणीपुरी. चला काय आता चाललो परत घरी. वाटल्यास जाऊन येऊ परत मामा अजून आत्याच्या जोडीला जत्रा फिरायला.
A few hours later.
आम्ही चाललोय परत आता जत्रेस फिरायला जेवून. आज होती संकष्टी, पण आमच्या इकडे दोन आहेत गेमलर पोरं, त्यांना शाकाहारी हजम नाही होणार, तेव्हा आज त्यांनी नॉनव्हेज केलेला. तसं मीनी पण नॉनव्हेजच खाले. चला आता जत्रा फिरतो. मामा आत्या नाही आले, आम्ही पोरं पोरं चाललोय परत. याची शॉपिंग संपतच नाही.
आइए क्या हो रहा भाई?
आता बघूया, आता मंदिराच्या पायथ्याशी जाऊ आम्ही. थोड्या वेळात जातो मिठाई घेऊन, डायरेक्ट निघतो घरी. बाकी भाज्याला आम्ही हे बघा डायनासॉर घेतलाय. चालू कर चालू कर बघा लाइटिंगवाला.
ही मस्त बारकी आहे पण.
सो गाईज चला आम्ही आलो आता जत्रेतून. आजचा ब्लॉग इथे सेंड करतो. जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, ब्लॉग जास्तीत जास्त शेअर करा. तर चला बाय.